काल रात्री जिल्हा गस्त पेट्रोलिंग करत असताना आपलं लोकल क्राईम ब्रँचचा प्रभारी अधिकारी संदीप पाटील मुक्ताईनगर एरिया, खुरा काकोडा त्या एरियामध्ये पेट्रोलिंग करत होते. तेव्हा पेट्रोलिंग करत असताना एक रोड साईडला, खुंड गावाचं जवळ एक रोड साईडला एक इनोव्हा गाडी उभं होते आणि पोलिसांचा गाडी बघून अचानकपणे तीन माणसं त्या गाडीत चढला आणि पळायला सुरू केलं आणि ते पळण्यावरून संशयित आला आणि त्याच्या पाठलाग करत ते पाठलाग करायला सुरू केलं आणि पुढचं जे पोलीस स्टेशन होतं आपलं मुक्ताईनगर पोलीस स्टेशनला सांगितलं आणि बुलढाणाला एक दोन पोलीस स्टेशनला देखील सांगितलं होते आणि त्याच्यानंतर ते कुठल्याही नाकाबंदीमध्ये थांबत नव्हते, म्हणून पुढे अकोला जिल्ह्यामध्ये सांगण्यात आलं होते त्यांना नाकाबंदी लावायला किंवा एखादी मोठा गाडी वगैरे लावायला. त्यांनी एक चांगला ट्रक वगैरे त्यांनी रोडवरती उभा केला आणि ते इनोव्हा गाडीला थांबवलं आणि इनोव्हा गाडी कुठे पुढे जायला तर शक्य नाही नव्हतं, म्हणून त्यांनी रिव्हर्स घेतला. रिव्हर्स घेताना ते रोडच्या खाली आले होते. मग आपलं रोडच्या खाली गाडी आलं आणि गाडी थांबलं अशा विश्वासानं आपलं पोलीस टीमच्या संदीप पाटील आणि इतर दोन कर्मचारी गाडीच्या खाली उतरलं. उतरल्याबरोबर रिव्हर्स घेऊन आपला पोलीस अधिकाऱ्यांच्या अंगावरती गाडी आणायचा प्रयत्न केला आणि त्याच्यामध्ये आपला पोलीस इन्स्पेक्टर संदीप पाटील देखील त्याच्यामध्ये किरकोळ जखम झालं. मग त्यामधला सहा आरोपी होत्या. सहा आरोपींपैकी एक आरोपी अरबाज खान यांना जागेवरच पकडण्यात आलं आणि बाकी पाच आरोपी जागेवरून पळून गेले होते. आणि अजून एक आरोपी होता त्यांचा अफजल सय्यद, यांना देखील आत्ता 2 तासापूर्वी अकोला जिल्ह्यामधून पकडण्यात आले. आणि या गाडीमध्ये एक बैल चोरी केलेलं बैल, मुक्ताईनगर पोलीस हद्दीमधूनच चोरी केलेलं बैल एक सापडला आणि त्याच्यानंतर एक तलवार, एक गुप्ती, एक चाकू, एक लोखंडी राड आणि त्याच्यानंतर दोरी, कपडे अशा सर्व गोष्टी त्या गाडीमध्ये जप्त झालं मधून जप्त करण्यात आलेलं आहे. ह्याच्यापूर्वी तीन बैल चोरीचेच गुन्हे त्याच्या विरुद्धात, या आरोपींच्या विरुद्धात दाखल आहे आणि आत्ता त्यांच्या एक अकोला जिल्ह्यामधलं एक बैल चोरीचा गुन्हे आहे, एक बुलढाणा जिल्ह्यातलं बैल चोरीचे गुन्हे आणि जळगाव जिल्ह्यातलं तीन बैल चोरीतले गुन्हे या आरोपींकडनं उघडकीस करण्यात आलेले आहे.